खऱ्या अर्थानं दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार दहा रोजीच्या शासन परिपत्रकानुसार सेल्फ फायनान्सच्या मान्यताप्राप्त वर्ग सहा ते बारावी दर्जावाढ व वर्ग एक ते बाराच्या नवीन मंजुरीसाठी लागणार म्हणजे त्या ठिकाणी जो आदेश काढला गेला त्याच्यामध्ये तीस वर्षाचा रजिस्टर ॲग्रीमेंट केलं पाहिजे, त्याचबरोबर डिपॉझिट पंधरा लाख रुपये भरलं पाहिजे आणि चलन दीड लाखाचं केलं पाहिजे. या बाबी जर बघितल्या तर त्या ठिकाणी श्रीमंत वर्गातीलच लोक ह्या शाळा काढू शकतील.
हे बघ, तुम्ही डेव्हलप करू नका, प्रश्न विचारा बरं. अर्धा तास म्हणजे खरं फक्त प्रश्नोत्तरच असतात.
हो हो येस विचारतो. परंतु त्या ठिकाणी दोन हजार दहा ते एकोणीस पर्यंत पाच हजार रुपये चलन होतं, पाच वर्षाचं ॲग्रीमेंट होतं, डिपॉझिट पाच लाख रुपये होतं.
हा,
मध्यंतरीच्या काळात तत्कालीन मंत्री केसरकर साहेब यांच्या कार्य म्हणजे शाही झाली होती आणि या संदर्भातलं ॲग्रीमेंट कमी करण्याबाबतलं ॲग्रीमेंट कमी करण्याचं त्यांनी मान्य केलं होतं.
पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न विचारते,
तर माझी मंत्री महोदयांना या ठिकाणी विचारणा असं आहे की हे तीस लाखाचं ॲग्रीमेंट करण्यासाठी रजिस्ट्रेशन फी मोठ्या प्रमाणात द्यावी लागते. त्या
सभापती महोदय, या संदर्भामध्ये आपण बैठक घेऊ. निश्चितपणे आपण जेव्हा या निकषांच्या संदर्भामध्ये चर्चा करतो तर त्याच वेळेस आपण विद्यार्थ्यांच्याकडनं जी काही फी आकारणी केली जाते पालकांकडून, माझी आपल्याला विनंती आहे की त्याही संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी चर्चा करण्याची आवश्यकता आहे.
परत नाही घेता येत. शाळेचा तास वेळेवर सुरू होतो ना, तसं तुमचं पहिलं आहे, पण बाकीच्यांची नावं आहेत ना त्याच्यावर, त्या तुमच्या अनुपस्थितीत ते घेऊ शकतात ना, बरोबर लावले.
आतापर्यंत
प्रोसिडिंग बघून घ्या.
मराठीचे माध्यमाचे दोन हजार एकोणचाळीस, इंग्रजी माध्यमांचे बारा हजार नऊशे शहाऐंशी, उर्दू, हिंदी, बंगाली, गुजराती, कन्नड दोनशे छत्तीस असे एकूण पंधरा हजार दोनशे एकसष्ट शाळेंना त्या ठिकाणी मान्यता आतापर्यंत देण्यात आलेली आहे. मंडळ निहाय जर बोलायचं झालं तर राज्य मंडळ तेरा हजार सहाशे चौसष्ट, सी बी एस ई बारा बाराशे चार, राज्य मंडळ व सी बी एस ई पंधरा अशा पद्धतीने एकूण पंधरा हजार दोनशे एकसष्ट शाळेंना त्या ठिकाणी परवानगी देण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये ऑनलाईन प्रक्रियेच्याही संदर्भामध्ये आपण त्या ठिकाणी विचार करतो आहोत. आतापर्यंत साधारणतः ऑनलाईन दर्जावाढचे एकशे चौतीस आणि नवीन शाळेचे एक्क्याऐंशी असे प्रस्ताव प्राप्त आहेत.
पाचचं उत्तर कोण देणार आहे?
ऑफलाईनचे एकशे सत्तावीस प्रस्ताव प्राप्त आहेत.
कुठे काय सांगितलं त्यांनी ना, सगळं सांगितलं, काय राहिलंय? काय नाही, स्कोपच्या बाहेर असेल तरच विचारायचं. हा
असेल तरच
हा म्हणजे काय तुम्हाला, तुम्ही काय तसंच करता.
स्कोपच्या.
सभापती महोदय, नाही, एकच या अर्धा तासा चर्चेच्या माध्यमातून मंत्री महोदयांना एक विनंती आहे भुसे साहेब, की पंधरा लाख रुपये डिपॉझिट आपण घेता बरोबर आहे, परंतु याचं समजा आपण वर्गीकरण केलं ग्रामीण भागातल्या शाळा आणि त्याच्यामध्ये मराठी माध्यमाच्या आणि स्टेट बोर्डच्या आपल्या इंग्रजी मीडियमच्या शाळा आणि त्याच्यामध्ये जे नक्षलाईट एरिया आहे, डोंगराळ भाग आहे, दुर्गम भाग आहे, तर याच्या संदर्भामध्ये आपण हे जे डिपॉझिटचे निकष आहे आपले, हे जर आपण वेगवेगळे केले, कारण शहरी भागाची परिस्थिती आणि ग्रामीण भागाची परिस्थिती वेगळी राहते, तर त्या उद्देशाने आपण तशा पद्धतीचा आपण निर्णय घ्यावा ही आमची या चर्चेच्या माध्यमातून विनंती आहे.
ठीक आहे.
निश्चितपणे तपासून घेऊ आणि विद्यार्थ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून जो काही निर्णय करावा लागेल तो करू.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.